हे नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचं, आनंदाचं, आरोग्यदायी आणि भरभराटीचं जावो हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना आणि सगळ्यांवरती स्वामींचा आशीर्वाद असू देत. तर चला, नवीन वर्षाची मस्त आमची सुरुवात झालेली आहे आणि आज एक स्पेशल डेसुद्धा आहे. तर इथे आम्ही एस एस बेकर्समध्ये आलोत आणि ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. तर त्यांच्याकडनं मी नेहमी केक घेत असतो. केक घेतलं, सगळ्यांनी काही मस्ती मजाक केली तिथे
निघालो.
आणि मग आम्ही केक घेऊन निघालो. तर आम्ही कुठे जाणार आहेत हे तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण प पाहत राहा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. मग गाडीमध्ये आईस्क्रीम वगैरे घेतले खायला. माहुलीच्या पायथ्याशी असलेलं सुंदर असं शहापूर शहर, येथून आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तर आम्ही जाणार आहोत दिनकरपाड्यावरती. तर कुणाचा बड्डे आहे वगैरे काय हे सगळं तुम्हाला पुढे दिसेलच. तर असेच कनेक्ट राहा. आणि मग त्यानंतर आम्ही जाताना दहागावला गेलो, वासिंद दहागाव, स्वामींच्या दर्शनासाठी. कारण आपल्या आयुष्यामध्ये स्वामी येणं आणि आपण त्यांच्या सेवेकरी होणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आता सेवेकरी होणं म्हणजे सहज नाही आहे. तर असो, इथे बघा, तुम्हीसुद्धा महाराजांचं दर्शन घ्या. आम्हीसुद्धा खूप छान दर्शन घेतलं. महाराजांसाठी छोटासा नैवेद्य नेलेला, तर तो दिला बाबांकडे, त्यांनी घेतला आणि त्यांनी मलासुद्धा प्रसाद दिला रिटर्न. आणि बाबांनी आहे ना मला तिथला गुलाबाचं फुलसुद्धा दिला महाराजांच्या चरणाजवळचा. तर म्हणजे आशीर्वाद मिळाल्याचा तो आनंद वेगळा होता, खूप छान वाटलं. आणि पुन्हा मग आम्ही प्रवासाला लागलो. तर सूर्यास्ताची वेळ होती आणि सूर्य महाराज बघा कसे छान दिसत आहेत आणि वातावरण खूपच छान.
मामी कसली भाजी बनवायला लावले?
चणा बटाटा.
आणि इथे ना मामी त्यांच्या स्वयंपाकाची लगबग चालू होती. स्वयंपाकसुद्धा छान झाला आणि म्हणजे अशा गप्पा मारत वगैरे स सगळा स्वयंपाक झालेला आहे सगळ्यांचा. आणि मग एकीकडे प्रत्येकाशी बोलणं, भेटणं सगळं होतं.
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
आणि ना हे मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं, आजोबांनी बांधलेलं. तर त्यां ते पूर्वीपासूनचे माळकरी आहेत आणि प्रसिद्ध असे माळकरी आहेत माझे आजोबा. तर त्यांनी मंदिर बांधलं आणि म्हणजे त्यांची इच्छा होती की घरा शेजारीच आपल्या इथं मंदिर पाहिजे म्हणून. तर मस्त असं प्रशस्त मंदिर बांधलेलं आहे. आणि इथे बघा, आजी आजोबांचा आमचा वाढदिवस होता. तर खूप म्हणजे अक्षरशः डोळे पण भरून येत होते, पाण्यावत होते डोळे. म्हणजे तो एक आनंद वेगळाच होता, शब्दात पण सांगू शकत नाही. पण आजी आजोबा म्हणजे आम्हा आम्हा सर्वांसाठी अगदी प्रेरणादायी आहेत. म्हणून मी त्यांना एक उपमा देऊ शकते फक्त. आजी ही दुधावरची साय आहे माझी आणि आजोबा हे श्रीफळाची उपमा देऊ शकते त्यांना. कारण ते वरून जरी कडक असले, टणक असले तरी आतून ते म्हणजे खूप मोह आणि गोड आहेत, म्हणजेच खूप जीव लावणारे आहेत. खूप छान वाटतं त्यांच्याबद्दल. तर इथे ह्या सगळ्या नाती आहेत आम्ही. तर एकीने आरती करायची तर म्हटलं सगळ्या पाचही जणींनी क मिळून करूयात आणि मग सगळ्या नातींनी एकदम आरती केली.
आणि म्हणून त्यांचा बड्डेसुद्धा आम्ही मंदिरातच केला. तर हे सगळे शेजारी आहेत आणि ही आई ते <laughs> सगळे भेटलेले, मग फोटोशूट होतोच. हे बघा, हे सगळे शेजारी, हे मामा त्यांचे मुलं आहेत, त्यांचे मित्र वगैरे होते. आणि मग त्यानंतर मंदिरातच गाभाऱ्यामध्ये बसून आम्ही सगळं केक कटिंग वगैरे केलं, नाश्ता वगैरे आणलेला, समोसे आणि वेफर्स होते, मग ते सुद्धा तिथेच सगळ्यांना सर्व केले. आणि मग आम्ही बॅक टू ट्रॅव्हल इन शहापूरला आलो. रात्री खूप उशीर झाला, खूप खूप थकलेलो. तर अशा प प्रकारे आमच्या आजी आजोबांचा बड्डे सेलिब्रेशन झाला. नवीन वर्षाची सुरुवात अशा प्रकारे झाली. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब.